बघा, एका आयताकृती बागेची लांबी रुंदीच्या तिप्पट आहे. जर त्या बागेसभोवती चार पदरी कुंपण घालण्यास चार हजार आठशे मीटर लांबीची तार लागत असेल तर बागेची लांबी किती सर? मित्रांनो बारीक लक्ष द्या. चार हजार आठशे अंशस्थानी मांडा, हे माप आहे मीटरमध्ये, याला भागीला चार करा. हे चार हजार आठशे मीटर चार पदराला लागणारा तार आहे. आपल्याला याच्यातून एका पदरासाठी किती तार लागतो हे शोधायचं, म्हणून चारनं भागायचं. हा भाग जातो सर बाराशेनं, म्हणजे बाराशे मीटर एका पदरासाठीचा तार असेल. हा आयात आहे, तुमच्या लक्षात आलं ना, हा आयात आहे. याच्या भोवती चार पदरासाठी लागणारा जो तार आहे, हा एक पदर लेकरांनो, हा दोन, हे तीन आणि चार. चार पदरी कुंपण घालण्यास चार हजार आठशे मीटर लांबीचा तार लागतो. या चार हजार आठशे मीटरला मी चारनं भागितलं म्हणजे बाराशे मीटर आलेलं उत्तर आहे. हे एका पदरासाठीचा तार असेल. याचाच अर्थ बाराशे, लक्षात घ्या, बाराशे मीटर त्या आयाताचा परिघ अथवा परिमिती असेल. लक्षात आलं ना तुमच्या? आता परिमिती कळाली. परिमिती कळाल्यानंतर इथं लांबी आणि रुंदीचं वर्णन आलं, ते कसं हो? इथं लांबी आणि रुंदी शब्द लिहा, लांबी आणि हे रुंदी शब्द लिहितो. गणित म्हणते आयताकृती बागेची लांबी रुंदीच्या तिप्पट आहे, म्हणजे रुंदी जर एक्स तर एक्सची तिप्पट तीन एक्स, लांबीचं समीकरण तीन एक्स, रुंदीचं एक्स. परिमिती कळाली कशी? चार हजार आठशे मीटर हा एकूण चार पदरी कुंपणासाठी लागणारा तार आहे, त्याला चारनं भागलं म्हणजे एका पदराचं माप कळते, अर्थात त्या आयताकृती बागेचा परिघ किंवा परिमिती कळते, म्हणून चारनं भागलं. उत्तर बाराशे मीटर. आयताची काय आहे? परिमितीलाच परिघ म्हणतात. ओके, मग आता इथं सूत्र लिहायचं, आयताची परिमिती काढण्याचं, आयताची परिमिती काढण्याचं सूत्र लिहा. सूत्र आहे लेकरांनो दोन कंसामध्ये लांबी आणि अधिक स्वरूपात रुंदी. आता लक्षात घ्या की परिमिती मिळाली म्हणजेच परिघ बाराशे आहे, हे उत्तर आलेलं आहे मीटरमध्ये, बाराशे मीटर. दोन लांबीचं समीकरण तीन एक्स, ओके, आणि रुंदीचं एक्स.
बाराशे बराबर दोन कंसातील ही बेरीज चार एक्स. आता इकडं बाराशे बराबर हा गुणाकार चार दोन्ही आठ एक्स. आता बाराशेकडे जाताना लेकरांनो हे आठ भागीला समोर एकटा एक्स आणि हा भाग द्या. आठ एक आठ सर, आठा पंचेचाळीस, उरलं शून्य पंधरावर एकशे पन्नासनं गेला. एकशे पन्नास ही एक्सची किंमत आली आणि ही किंमत आली मित्रांनो मीटरमध्ये एकशे पन्नास मीटर ही आहे त्या आयताकृती बागेची रुंदी. या तीन एक्समध्ये आल्या एक्सची किंमत टाका, तीन गुणीला एक्सची किंमत आली दीडशे सर, म्हणजे पंधरा तरी पंचेचाळीस त्यावर शून्य, हे दीडशे आपलं पंधरा तरी पंचेचाळीस चारशे पन्नास मीटर ही आली लांबी. चारशे पन्नास मीटर ही आली लांबी. बागेची लांबी किती असा प्रश्न होता मित्रांनो, चारशे पन्नास मीटर. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे.